सराटीमध्ये आजपासून इच्छुकांच्या मुलाखती सुरू झाल्या. पहिल्याच दिवशी या मुलाखतींना कसा प्रतिसाद मिळालेला आहे, जरांगेंनी काय संवाद साधला आणि काय आहे जरांगेंचा पुढचा ॲक्शन प्लॅन, पाहुयात या रिपोर्टमधून.
जालन्यातल्या अंतरवाली सराटीत इच्छुकांची धामधूम सुरू झाली आहे. उमेदवारी मिळावी म्हणून जरांगेंच्या भेटीसाठी पहिलाच नंबर लावला तो डॉक्टर meenal_khatgaonkar यांनी. डॉक्टर meenal_khatgaonkar या काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार भास्कर खतगावकरांची सून आहेत. भाजपमध्ये सक्रिय असलेल्या meenal_khatgaonkar दोन हजार एकोणीसमध्ये विधानसभेसाठी तर दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेसाठी इच्छुक होत्या. आता नांदेडमधल्या नायगाव विधानसभेतून पक्षानं तिकीट दिलं नाही तर अपक्ष लढण्याचा इशारा त्यांनी दिलाय. नायगावमध्ये भाजपचे विद्यमान आमदार राजेश पवार हे आहेत. विधानसभा निवडणुकीसाठी खतगावकर इच्छुक आहेत, त्यासाठीच त्यांनी जरांगेंची भेट घेतली आहे.
आज घडीला अपक्ष उमेदवार म्हणून आम्ही प्रचाराची सुरुवात केलेली आहे. यापूर्वीही मी त्या मतदारसंघातून इच्छुक होते. नांदेड लोकसभा उमेदवार म्हणून देखील मी एक प्रमुख दावेदार होते आणि नायगाव विधानसभेतून अपक्ष उमेदवारी आम्ही दाखल करू आणि निवडणूक लढवू याबद्दल देखील आम्ही चर्चा मनोजदादा जरांगे यांच्याशी केली.
तेरा ऑगस्टपासून आंतरवाली सराटीत जरांगेंनी इच्छुकांचे अर्ज स्वीकारायला सुरुवात केली आहे. सर्व जाती धर्माच्या लोकांनी स्वतःचा बायोडेटा आणि मतदारसंघातला डेटा घेऊन यावा असं आवाहन जरांगेंनी केलंय. निवडणूक लढू इच्छिणाऱ्या उमेदवाराला मतदारसंघातली जातीनिहाय मतदारसंख्या सादर करायची आहे. विधानसभेत मराठा आरक्षणाच्या बाजूनं ठाम भूमिका मांडली पाहिजे ही सुद्धा अट आहे. उमेदवार निर्व्यसनी आणि चळवळीत सक्रिय असावा. त्याला जनतेच्या प्रश्नांची सखोल माहिती आणि तालुक्याच्या प्रश्नांची जाणही हवी. मतदारसंघातले सत्ताधारी आणि विरोधी पक्षांची व्यूहरचना इच्छुक उमेदवाराला माहीत असायलाच हवी. याशिवाय मतदारसंघात उमेदवार कशा पद्धतीनं प्रचार करणार याचीही माहिती घेतली जाणार आहे.
ज्या जे जे महाराष्ट्रातले मतदारसंघ आहेत त्या सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सगळा डाटा घेऊन येणं आवश्यक आहे. म्हणजे आमच्या लक्षात येईल कोणत्या मतदारसंघाचा कसा आढावा आहे, कशी परिस्थिती आहे, तिथलं सगळं एकूण चर्चा त्याच्यावरती आम्हाला त्या जो माणूस डाटा घेऊन आला त्याची चर्चा करते. महाराष्ट्रातल्या पण सगळ्या मतदारसंघातल्या, मग ते जातीचा कोणताही असो, मराठाचा असो असं नाही, सगळ्या जाती धर्माच्या माणसानं तो ज्यांना ज्यांना वाटतंय की गोरगरिबाचं हातात सत्ता आली पाहिजे किंवा देणारं बनलं पाहिजे त्यांनी घेऊन या. आणि याचबरोबर
छगन भुजबळांच्या नादात सत्ता जाईल असा इशारा जरांगेंनी दिलाय. तर मराठ्यांची शक्ती काय असते हे आम्ही दाखवू असं म्हणत जरांगेंनी विधानसभेसाठी शड्डू ठोकलाय. मात्र विधानसभा निवडणुकीत जरांगे नेमके किती उमेदवार उभे करणार ते येत्या एकोणतीस ऑगस्टला स्पष्ट होईल.
तुम्ही छगन भुजबळच्या नादात सत्ता जर नाही घालून बसला तर तिथून पुढं लक्षात ठेवा माझा शब्द तुम्ही फडणवीस साहेब, भुजबळच्या नादात तुम्ही सत्ता घालून बसणार आणि मराठ्यांना खेटायचंय तुम्हाला. आम्ही ना पूर्ण तयारीने लागू, मग पाडायचे का उभा करायचे ते आम्ही आमचं ठरवू. तुमचा कार्यक्रम लावल्याशिवाय सोडत नाही, कारण तुम्ही आमचा कार्यक्रम लावला.
जरांगेंनी विधानसभेसाठी कितीही तयारी केली तरीही जरांगे विधानसभेला उमेदवार देणार नाहीत असा अंदाज ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी व्यक्त केलाय.
ज्या लोकांनी मनोज जरांगेंना आंदोलन करण्यासाठी प्रवृत्त केलं त्या लोकांच्या पक्षाला पाठिंबा देऊन ओबीसींचं नेतृत्व पाडण्याचं काम जरांगेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये केलेलं आहे आणि ते सर्व महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. त्यामुळे जरांगे दोनशे अठ्ठ्याऐंशी सोडा, जरांगे एक सुद्धा विधानसभेची निवडणूक लढत नसतात. ते कुठल्या तरी पक्षाला, कुठल्या तरी आघाडीला पाठिंबा देऊन बाजूला होतील, हे माझं ऑब्झर्वेशन आहे.
विधानसभेत उमेदवार उभे करण्याआधीच जरांगेंनी भाजपला टार्गेट केलंय. लोकसभा निवडणुकीत एकही उमेदवार उभा न करता जरांगेंनी महायुतीला दणका दिला होता. आता विधानसभेत जरांगेंनी उमेदवार उभे केलेच तर ते लढण्याऐवजी दुसऱ्यांना पाडण्यासाठी उभे करणार आहेत का, असाही सवाल उपस्थित केला जातोय. त्यामुळे जरांगे फॅक्टर विधानसभा निवडणुकीतला निर्णायक फॅक्टर ठरणार हे नक्की. Mohsin Shaikh, N D T V Marathi, Sambhajinagar.